नमस्कार मंडळी, PrismEduLink या आमच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चारुदत्त शिंपी यांचा Jalgaon to Japan हा प्रवास. चला तर मग भेटूया चारुदत्त यांना.
7वी पासून माझं Vocational Training होतं सुरू. 7वी, 8वी, 9वी, 10वी 4 वर्ष मी ते केलेलं. आणि त्याचा फायदा मला झालेला की मला Diploma ला म्हणजे प्लस सम पॉइंट्स मला भेटले समजा, की जे कन्सिडर होतात because of that technical background. तर मी Diploma केलेला 10वी नंतर. मग त्याची एक्झाम वगैरे नसते, फक्त तुम्हाला इंटरेस्ट रजिस्टर करायचा असतो. RR विद्यालयात ते आहे, तर मग तुम्ही RR विद्यालयात जर असाल तर तुम्ही तसं इंटरेस्ट तुम्ही रजिस्टर करू शकतात क्लासमध्ये. आणि मग ते म्हणजे कोणत्याही स्कूलचं त्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ज्युनियर की त्यांचं टायअप असतं. मग ते not only our school, many स्कूलचं तिथं ते होत असतं. आणि त्यात बेसिकली काय होतं की जे आपण Engineering फर्स्ट इयरला आपण जे शिकलेलो आहे की आयसोमेट्रिक ड्रॉइंग्स आणि वर्कशॉप, तर त्या गोष्टी ज्या आहे ना त्या तिथे कव्हर होतात, बट ते स्लोली होतात. म्हणजे आयसोमेट्रिक तुम्हाला हळूहळू शिकवलं जातं 2-1 वर्ष, त्याने तुम्हाला एक बॅकग्राऊंड होऊन जातं टेक्निकली, की जे आपण फर्स्ट इयरला जे 6 महिने 8 महिने केलेलं असतं किंवा 1 वर्षभर करतो आपण, ते आधीच इथे कव्हर होऊन जातं. आणि Diploma ला तेच होतं, म्हणजे बेसिकली Diploma च्या याला पण वर्कशॉप म्हणून एक असतं, ते पूर्ण चालतं 3 वर्ष, थोडं थोडं करत करत. दर सेमिस्टरला तुम्हाला वर्कशॉप सब्जेक्ट असतात, तुम्ही त्यात गिअर बनवतात किंवा हे सगळं मशिनिंग करतात, बाकी सगळ्या गोष्टी इलेक्ट्रिकल वायरिंग करतो आपण, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या इन शॉर्ट कव्हर होतात, not in depth but थोडं थोडं कव्हर करतात ते सगळं, जेणेकरून तुमचा एक बेस तयार होतो. Diploma चं कसं आहे की तुमचे जो फायनल इयरचा जो स्कोअर असतो ओव्हरऑल ॲग्रिगेट फर्स्ट अँड सेकंड सेमचा फायनल इयरचा फक्त, तोच तुम्हाला डायरेक्ट अप्लाय करावा लागतो. आम्हाला ऍडमिशन पण सेकंड इयरला भेटते, डायरेक्ट सेकंड इयर ऍडमिशन म्हणून प्रकार असतो. त्याच्यामध्ये मग फक्त Diploma च्या लोकांसाठी ते कोटा असतो थोडा थर्ड इयरच्या फर्स्ट सेम पासून, म्हणजे जेणेकरून मी थर्ड इयर पूर्ण करेल आणि फोर्थ इयरच्या स्टार्टला वगैरे देऊन ठेवेल. तो पण मग घरीच केलेला अभ्यास, कारण त्यालाही ते खर्चाचं परवडणार नव्हतं, मग घरीच अभ्यास केलेला. mtechला स्टायपेंड असतं 8,000 पर मंथ स्टायपेंड असतं. आणि COEPचं म्हणजे कॉलेजचं नाव चांगलं असल्यामुळे बँक वगैरे पण लोन वगैरे पटकन देतात. माझा एक्सपिरियन्स कसा आहे की माझे माझे मित्र पण बऱ्याच ठिकाणी आहेत आता, तर मला असं वाटतं की तो जो फरक आहे ना तो ऍक्च्युली त्या कॉलेजच्या मध्ये पण असतो थोडासा, की तुमचे लोक कुठे कुठे गेलेले आहे, ते लोक तुम्हाला anyway they give back, they come back to your own colleges. आणि ह्यांची हिस्ट्री ऑलरेडी लॉंग आहे COEP वगैरेची, तर ती लोक ऑलरेडी चांगल्या चांगल्या पोझिशनवर आहे, तर त्यामुळे ती लोक ड्राईव्ह करतातच.
हं. हं.
तो एक फॅक्टर झाला. दुसरा असं आहे की जसं मी आधी बोललेलो की आता mtech मला एक्सपोजर भेटलं की भरपूर लोक माझ्या आजूबाजूला होते आणि माइंड्स पण असे असतात ना की काहीतरी out of the box solution निघतं किंवा काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी चालतात आणि वेगवेगळ्या लेवलला चालतात, एकदम इंटरनॅशनल लेवलला जातात, कोणी वेगवेगळ्या ह्याच्यात करतं.
हं.
तर ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत ना त्या डिफरन्शिएट करतात कुठेतरी की त्याला ते कॉलेजचं नाव प्रत्येक ठिकाणी असं दिसून येतं. म्हणजे रिक्रुटर्सला लिंक्डइनवर काही ऍक्टिव्हिटी होत असतील किंवा कुठे काही होत असेल तर ते ह्या चमकतात गोष्टी की हा हे कॉलेज आपल्याला एक डाटा दिसतो त्यांना.
हं. हं.
तसं जे आहे ना ते बाकीच्या कॉलेजेसमध्ये I don't think की तितके ऍक्टिव्हिटी होतात.
हं.
एक तर ते त्यांची सिस्टीम तशी असेल की फक्त मुलांना शिकवायचं, बाकीच्या गोष्टीमध्ये इतका एक्सपोजर नसतो किंवा असला तरी मग त्या त्या एक गोष्टी रेकग्नाइज नाही होत कुठल्या लेवलला.
हं.
त्यामुळे मग रिक्रुटर्स पण त्यांनाही कळत नाही की ह्या कॉलेजमध्ये नक्की काय चाललेलं आहे.
हं.
असं हे पर्सनली मला तरी वाटतं की ह्या ह्या दोन गोष्टी कुठेतरी मॅटर करतात. एक तर तुमचं रेकग्निशन आणि तुमचे अॅलुमनी, हे दोघं मिळून काहीतरी एक तो ह्या गोष्टी होतातच. दोन गोष्टी होत्या. एक तर रेझ्युमेवर शॉर्टलिस्ट होतं आणि रेझ्युमेवर त्यांनी जवळपास I remember की 10 एक लोक होते काही शॉर्टलिस्ट झालेले आणि 1000 ऍप्लिकेशन असेल समजा ओव्हरऑल सगळ्या ब्रांचेसचे सगळे मुलं सगळे अप्लाय करतात.
हं.
तर मला पर्सनली म्हणजे माझा एक्सपिरियन्स होणं असं होतं की गेले 2 वर्ष किंवा 3 वर्ष ते लोक थर्मलचीच लोक घ्यायचे, कारण त्यांना बेसिकली कंपनी जी आहे ती पण बॅकग्राऊंड त्यांचा याच्यातच आहे, फ्लुइड सिस्टीम मध्ये, पंप्स, कंप्रेसर वगैरे. तर त्यांना रिक्वायरमेंट ही फ्लुइड वगैरेचीच असेल, ते आम्हाला म्हणजे मला एक ते माहिती होतं. आणि दुसरं असं होतं की त्यांचा क्रायटेरिया असा असेल कदाचित की फक्त टॉपर लोकांना आधी सॉर्ट आउट करायचं सिक्वेन्शियली, आणि मग त्यातनं जर त्यांना नाही आवडलं तर मग ते they go down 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 one by one. तर मग तिथे असं झालं की मला त्या सेमिस्टरपर्यंत चांगले मार्क्स होते, म्हणजे फुल ते CGPA असल्यामुळे 10 10च यायचे.
हं.
तर मग त्याच्यामुळे माझा CGPA चांगला होता म्हणून सॉर्ट आउट झाला असेल कदाचित. हा एक क्रायटेरिया असेल आणि तो क्रायटेरिया अनडिस्क्लोज होता.
हं.
हे that this is all my guess work observation असेल, म्हणजे आहेत, कारण बाकीचं असं झालं तर होत आलेलं होतं आणि त्यामुळे मला वाटलं चान्स असू शकतो आपला, म्हणून मी थांबलेलोही होतो आणि झालंही समजा त्याप्रमाणे.
हं. हं. हं.
हो, जापनीज म्हणजे ऑफिशियली तुम्हाला 5 लेवल असतात, तर ते रिव्हर्स ऑर्डरमध्ये असतं.
हं. ओके.
5 4 3 2 1 असं रिव्हर्स ऑर्डरमध्ये असतं. 5 is easiest and 1 is toughest. तर म्हणजे असं रिक्वायरमेंट काही नव्हती की तुम्हाला इतकं इतकं आलेच पाहिजे, पण 3 पर्यंत आला म्हणजे तुम्ही नॉर्मल डेली कॉन्व्हर्सेशन करू शकता प्रॉपरली विदाउट एनी ऑब्स्टॅकल. तुम्ही वाचू शकता काही गोष्टी, तुम्ही लिहू शकता बऱ्यापैकी. तर 3 पर्यंत यायला हवं होतं एक मिनिमम रिक्वायरमेंट. तर त्यांनी 4 पर्यंत, 5 आणि 4 आम्ही 2 महिन्यात शिकलो, 2-2.5 महिन्यामध्ये. आणि इथे आल्यावर मग दर 6 महिन्याला एक एक स्टेप करत गेलो. तर 3 पर्यंत इझी होतं, पण 2 आणि 1 म्हणजे एकदमच हाय लेवलचे. 1 इयर प्रोग्रामला GMAT असते किंवा GRE असते.
अच्छा.
GMAT और GRE या दोन असतात 1 इयर प्रोग्रामसाठी.
हां, हां.
कारण आता एक्सपिरियन्स भरपूर झालेला.
हं.
तर मी 2 इयरला नाही अप्लाय केलेला आणि 2 इयरला त्यांनी घेतले नसतं मला, कारण 2 इयरला फ्रेशर असतात मोस्टली किंवा 1-2 वर्षाचे एक्सपिरियन्स.
हं, हं.
तर माझा 10 वर्षाचा होऊन गेला म्हटलं मला 1 इयरचा होता अवेलेबल. आजकाल तर बरेच लोक असे सोशल मीडियावर असतात, बरेच लोक इन्फ्लुएन्स येऊन जातात. तर मला असं वाटतं की कुठल्या गोष्टीमध्ये एक टेम्पररी इन्फ्लुएन्स नाही घ्यायला पाहिजे आपण, कारण आजकाल कसं आहे की सगळीकडे अल्गोरिदम्स रन होतात.
हं. हं.
तर 10वीच्या मुलांनाही प्रत्येकाकडे जवळपास 90% पोरांकडे आजकाल मोबाईल आहेत आणि ते वापरतात.
हं.
तर I feel की ते इन्फ्लुएन्स होऊ शकतात इझिली एखाद्या गोष्टीकडे जी त्यांची चॉईस नाही आहे आतनं, तर ते त्यांनी अवॉइड केलं पाहिजे.
हां.
आणि जे वाटतंय ना त्यांना, तर ते थोडं थोडं हळूहळू विचार केला पाहिजे, त्याला वेळ द्या थोडासा, की खरंच आपल्याला हेच आहे का आपलं इंटरेस्ट या गोष्टीमध्ये.
बरोबर.
थोडा वेळ देऊन अनालाइज जर केलं ना तर भेटेल. आणि आता म्हणजे मी Engineering केलेली म्हणून मी सांगतो की असं काही नाही की तुम्ही 10वी नंतर जे केलं तेच तुमची लाईफ होणार आहे.
हं.
म्हणजे तुम्ही खूप चेंज होऊ शकता. तसं मी मला मला म्हणजे माझ्या आयुष्यात विचार नव्हता केला की मी IIM मधून कुठेतरी डिग्री घेईल. मला IIM हा नावही माहित नव्हतं <laughs> 10वीत असताना.
हं.
तर पण मी आज आमच्या फॅमिलीतनं म्हणजे कुठून मी कुठपर्यंत गेलेलो आहे, तर ही गोष्ट अशी की तुम्ही फक्त तुमचं माइंड ओपन ठेवा आणि फ्लेक्झिबिलिटी राहू द्या तुमच्यामध्ये नेहमी. 10वी नंतरही तुम्हाला जे वाटलं ते करा, पण life will give you many chances to correct your career or to correct जे काही तुमचं झालेले असतील बॅड डिसिजन्स, तर ते फक्त तुमच्या तयारी हवी असते की मी करणार आणि सोडायचं नाही.
हं. हं. बरोबर. हां. हां.
जसं मी आता 3 वर्ष जवळपास करत होतो, मी सोडलंच नाही. म्हणजे मला कुठंतरी ते करायचं होतं आणि ते झालं आज 3 वर्षानंतर.
हं.
तर तेवढं एक कन्सिस्टन्सी आणि स्टॅमिना ठेवावं.
बरोबर.